नमस्कार मंडळी, मी अब्दुल एजाज आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतोय. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत UWIN पोर्टलमध्ये लसीकरणाचे सत्र ऑनलाईन कसे प्लॅन करायचे, नियमित लसीकरणाचे सेशन्स UWIN पोर्टलमध्ये ऑनलाईन पद्धतीनं कसे प्लॅन करायचे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज चर्चा करणार आहोत. तर हे सेशन प्लॅन करण्याकरिता या ठिकाणी आपल्याला दिसत असलेले URL या लिंकवर ओपन, हे URL Google क्रोममध्ये ओपन करायचं आहे आणि त्या ठिकाणी आरोग्य संस्था प्रमुख म्हणजे हेल्थ फॅसिलिटी मॅनेजरची जी ID create केलेली आहे UWIN पोर्टलमध्ये ती ID open करायची आहे. हेल्थ फॅसिलिटी मॅनेजर म्हणजेच आरोग्य संस्था प्रमुख म्हणजेच मेडिकल ऑफिसर किंवा मेडिकल सुपरिटेंडंट यांचे mobile number health facility manager म्हणून रजिस्टर्ड केलेलं असेल तो नंबर आपल्याला या ठिकाणी इन्सर्ट करायचा आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो हे जे URL आहे यामध्ये ॲडमिन जे दिसते, ॲडमिन म्हणजे प्रशासकीय काम करण्याकरिता वापरली जाणारी URL. या ठिकाणी आपण हे लिंकवर क्लिक करून या पेजवर आलेलं आहे आणि इथे आपण बघू शकतो रजिस्टर्ड मोबाईल नंबर, यामध्ये आरोग्य संस्था प्रमुखाचा म्हणजेच हेल्थ फॅसिलिटी मॅनेजरचे रजिस्टर्ड मोबाईल नंबर इन्सर्ट करायचा आहे. मग त्याच्यानंतर खाली पासवर्ड लिहायचा आहे. पासवर्ड लिहिल्यानंतर पुढे आपल्याला सबमिटवर स्पर्श करायचा आहे. सबमिटवर स्पर्श केल्यानंतर पुढचा जो पेज आहे अशा पद्धतीनं दिसेल आणि या रजिस्टर्ड मोबाईल नंबर जो होता त्या नंबरवर एक OTP येणार आणि ही OTP या ठिकाणी इन्सर्ट करायची. जर OTP येत नसेल तर 3 मिनिटांनंतर रिसेंड OTP वाला ऑप्शन दिसेल, ती प्रक्रिया करायची आहे. तर त्यानंतर OTP आपल्या मोबाईल नंबरवर मिळून जाईल. या ठिकाणी आपण एंटर OTP, इथे आपल्याला OTP लिहायचं आहे आणि व्हेरीफाय OTP वर स्पर्श करायचा आहे. पुढे जेव्हा आपण बघूया लॉग इन झाल्यानंतर आपल्याला पुढील पेज अशा पद्धतीने दिसेल. या ठिकाणी आपल्या मेडिकल ऑफिसरचं नाव म्हणजेच आपण या ठिकाणी बघू शकतो हेल्थ फॅसिलिटी मॅनेजर हे रोल या ठिकाणी आपल्याला स्पष्ट दिसते. या रोलच्या अंतर्गत असतानाच आपण सत्र प्लॅन करू शकतो. मग कोणत्या PHC चे आहे, कोणत्या तालुक्याचे आहे, कोणत्या जिल्ह्याचे आहे, कोणत्या राज्याचे आहे, HPR ID link आहे की नाही, हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण तपासून घेऊ शकतो. याच्यानंतर आपण डाव्या बाजूने बघितलं तर या ठिकाणी आपल्याला UIP vaccination session site हे जे दिसते याच्यावर स्पर्श करायचं आहे. हे स्पर्श केले की आपल्या आरोग्य संस्थेमध्ये जेवढे काही सत्रस्थळ आहे, म्हणजे आपल्या आरोग्य संस्थेच्या अंतर्गत ज्या ज्या ठिकाणी लसीकरण सत्र घेतले जातात त्या त्या ठिकाणांची नावं म्हणजे त्या सत्रस्थळांची नावं या ठिकाणी आपल्याला दिसणार. प्रत्येक सत्रस्थळामध्ये आपल्याला सत्र प्लॅन करायचे आहे. तर आता या ठिकाणी आपण बघू शकतोय की इथं क्लिक करणार ते या आरोग्य हे जे सत्रस्थळ आहे या सत्रस्थळामध्ये जे भविष्यात सेशन होणार आहे, सत्र होणार आहे, त्याचे आपण नियोजन ऑनलाईन पद्धतीने करू शकतो. त्याच्यावर आपण क्लिक केलं, या ठिकाणी आपण अंगणवाडी ब्राह्मणगाव या ठिकाणी आपण क्लिक केला, हे सत्रस्थळ आहे. मग सत्रस्थळाची माहिती आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे दिसून येणार. सत्रस्थळाचा कोड पण आपल्याला दिसेल. याच्यानंतर या ठिकाणी चार टॅब आपल्याला दिसत आहे. पहिला आहे वॅक्सिन. तर वॅक्सिनमध्ये जेव्हा आपण बघू तर या ठिकाणी नेहमी अवेलेबल दिसणार. ते युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्रामच्या अंतर्गत जे लसीकरण आपल्या क्षेत्रामध्ये दिले जाते ते सर्व लस या सत्रस्थळामध्ये ज्यावेळेस सत्र राहील त्यावेळेस उपलब्ध राहील असं या ठिकाणी दिसते. त्याच्यानंतर बघूया आपण स्टाफ. स्टाफ म्हणजे या सत्रस्थळामध्ये इंजेक्शन टोचण्यासाठी किंवा वॅक्सिनेशन करण्यासाठी ते आलेले कर्मचारी कोणी आहेत का, मग या ठिकाणी आपण बघू शकतो. सोबतच या सत्रस्थळासोबत इथं आशाचं नाव सुद्धा आपल्याला दिसेल जर आशा ॲड केलेला असेल तर. ठीक आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपण तिसरा ऑप्शन बघतो ते आहे सेशन्स. हे सेशन्स या ठिकाणी आपण बघूया. इथं सध्या आपण बघू शकतो नो रेकॉर्ड फाउंड. या सत्रस्थळामध्ये एकही सेशन प्लॅन केलेलं नाहीये. मग आता आपण सेशन प्लॅन करणार. प्लॅन करण्यासाठी क्रिएट न्यू सेशन या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि मग पुढील जो पेज आहे ते आपल्याला अशा पद्धतीनं दिसेल. या ठिकाणी आपण बघू शकतो की क्रिएट वॅक्सिनेशन सेशन. आता आपण सेशन क्रिएट करणार. कुठं करणार आहे? या सत्रस्थळामध्ये सेशन करणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो तीन प्रकारचे सत्र आहेत. पहिला आहे RI children and pregnant women. हे जे आहे साधारणतः जे आपण नियमित लसीकरण करतो त्याच्यामध्ये बाळांना आणि मातांना म्हणजे ANC आणि चाइल्ड या सगळ्यांनाच आपण लसीकरण करतो, म्हणून हे RI children and pregnant women. पण बरेचदा आपण बघतोय की फक्त ANC साठी काही क्लिनिक कॅम्प लावलेलं असते, तर अशा वेळेस आपण RI for pregnant women, तर अशा त्यांच्यासाठी आपल्याला सेशन प्लॅन करता येईल.
आणि आपल्याकडे IMIचे पण कॅम्पेन होत असतात, मग त्या कॅम्पेन अंतर्गत एखादा सत्र घ्यायचं असेल तर मग IMI campaign म्हणून सिलेक्ट करायचं. पण जेव्हा आपण सत्र नियोजन करत असतो त्यावेळेस by default RI children and pregnant women हा ऑप्शन ऑटोमॅटिक त्या ठिकाणी येते. ठीक आहे. मग त्याच्यानंतर आपला दुसरा पर्याय आहे तारीख, डेट सिलेक्ट करायची. अंगणवाडी ब्राह्मणगाव या सत्रस्थळामध्ये पुढील 3 महिन्यात कधी सत्र होते? कदाचित महिन्यातून एकच सत्र त्या ठिकाणी होत असेल किंवा महिन्यातून 2 सत्र होत असेल किंवा 2 महिन्यातून एक सत्र होत असेल. तीनही परिस्थितीमध्ये आपल्याला सेशन या ठिकाणी प्लॅन करता येईल. इथं आपण बघू शकतोय की जून महिन्यामध्ये आपण सेशन प्लॅन करायला सुरुवात केली आणि या ठिकाणी तारीख पण आपण बघू शकतो हे सिलेक्ट केलेली आहे. याच्यानंतर बघा जुलै आणि ऑगस्ट पर्यंतचे डेट आपण सिलेक्ट करू शकतो. जर 2च महिन्याचे असेल तर जून महिन्यातील डेट सिलेक्ट करायची, जुलै सोडून द्यायचा आणि ऑगस्टमध्ये करायचा. एक महिना सोडून एक महिन्या आड असं सत्र होत असेल, दर महिन्यामध्ये होत असेल तर प्रत्येक महिन्यामध्ये डेट सिलेक्ट करायची, तो दिवस सिलेक्ट करायचा, निवडायचा. जर एका महिन्यात 2-3 वेळा होत असेल तर मग तेवढे डेट आपल्याला सिलेक्ट करायचे. अशा पद्धतीनं 90 दिवसापर्यंतचे डेट आपण सिलेक्ट करू शकतो. डेट सिलेक्ट केल्यानंतर पुढे पर्याय येतो तो आहे टायमिंगचा. आपण सत्रस्थळामध्ये कोणत्या टाइमपासून तर कोणत्या टाइमपर्यंत राहतो, सत्रस्थळामध्ये लसीकरण किती वेळ चालतो यानुसार आपल्याला ही माहिती या ठिकाणी आपण भरायची आहे. सकाळी 9 वाजतापासून तर संध्याकाळी 3 वाजता, 8 वाजतापासून तर 2 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत जे काही टायमिंग असते त्या टायमिंगनुसार आपल्याला या ठिकाणी हे या ठिकाणी जे ॲरो दिसते हे खाली वर करून आपल्याला ॲडजस्ट करता येते आणि त्यानुसार आपल्याला पुढचा टाइम सेट करता येते. त्याच्यानंतर येथे सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न आहे तो म्हणजे टोटल बेनिफिशियरी कॅपॅसिटी. आता हे अंगणवाडी ब्राह्मणगाव जे हे सत्रस्थळ आहे त्या ठिकाणचे जे कर्मचारी आहे, ANM म्हणा, वॅक्सिनेटर म्हणा किंवा लसीकरण करणारे कर्मचारी म्हणा, त्यांना माहिती असते की त्या स्थळामध्ये एक सरासरी किती लाभार्थी येतात. समजा 10 लाभार्थी येत असेल तर 15 या ठिकाणी लिहायचे, जर 15 लाभार्थी येत असेल 20 लिहायचे. पण या टोटल बेनिफिशियरी कॅपॅसिटीचा उद्देश असा आहे की या ठिकाणी आपण जेवढी संख्या लिहिणार तेवढ्याच लाभार्थ्यांची एंट्री आपण या सेशनमध्ये करू शकणार, त्याच्यापेक्षा जास्त लाभार्थ्यांची एंट्री करू शकणार नाही. तर त्याकरिता या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित नंबर टाकायचे. मग त्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट माहिती हे सगळी चेक केली, सगळं बरोबर आहे, व्यवस्थित आहे, मग आपण पब्लिश करणार. या ठिकाणी सेव्ह ड्राफ्टवाला ऑप्शन दिसेल. सर्व माहिती बरोबर भरली असेल तर सेव्ह ड्राफ्ट करायचं नाही, पब्लिश करायचं. तर अशा पद्धतीनं आपण सेशन पब्लिश्ड सक्सेसफुली अशा पद्धतीनं आपल्याला ही प्रक्रिया, सेशन प्लॅन करण्याची प्रक्रिया 3 महिन्यातून एकदा आपण करू शकतो, जेणेकरून एका वेळी जेव्हा आपण सत्राचे नियोजन करतोय, ऑनलाईन सेशन UWIN पोर्टलमध्ये प्लॅन करतोय, तर आज जर आपण प्लॅन करायला सुरुवात केली तर पुढील 3 महिन्यापर्यंतचे सर्व सेशन आपण प्लॅन केले. जसं जसं कालावधी लोटला त्या हिशोबाने मग नंतर पुढे आपल्याला सेशन प्लॅन करावं लागेल. आणि जर हे सेशन प्लॅन केलेले नसेल तर वॅक्सिनेटर जेव्हा सत्रस्थळामध्ये जाणार तर ते आपल्या मोबाईलमध्ये सेशन स्टार्ट करू शकणार नाही, कारण त्यांना सेशन प्लॅन केलेले दिसणारच नाही आणि त्या कारणामुळे UWIN कुठलीच एंट्री करता येणार नाही. तर अशा पद्धतीनं जर सेशन प्लॅन केले नसेल तर ते हेल्ड होणार नाही आणि हेल्ड झाले नाही तर लसीकरणाची एंट्री होणार नाही आणि लसीकरणाची एंट्री झाली नाही तर मग UWIN पोर्टलमध्ये UWIN portal ज्या कामासाठी क्रिएट केलेला आहे तर तो ध्येय आपला साध्य होणार नाही. करिता सत्र आपले प्रत्येक सत्र स्थळामध्ये नियोजित केलेले असणे अनिवार्य आहे. तर अशा पद्धतीनं आपण प्रोसेस बघितली. या प्रोसेसनुसार आपण लसीकरण सत्र UWIN पोर्टलमध्ये ऑनलाईन प्लॅन करू शकतो. धन्यवाद.